Hey hi guys, welcome to my YouTube channel. तर गावाला गेले होते मी जरा फिरायला जाऊन रानात चाललेले होते, कारण की आम्हाला आज खायची होती जांभळं. काल करवंद खाल्ले होते, आज जांभळं. तर हे आमचं वावर आहे. आणि प्रत्येक वावराला ना असे नाव वगैरे असतात वेगवेगळे. तर हे आमच्या खोकडाची बंडी, कारण की याच्यामध्ये ना ससाचाच एक प्रकार होता, ते खूप असे राहायचे. तर त्यामुळं ते ना खूप असे राहायचे. आणि खाली आमची विहीर आहे आणि या शेळ्या आहेत ना रानातनं चाललेल्या होत्या. तर आम्ही ना म्हटलं विहिरीकडे जावं म्हणून ह्या रस्त्याने आम्ही उतरत होतो. आणि म्हणजे नाही का मज्जा येते गावाला गेल्यानंतर असं फिरायला वगैरे. किती आपलं गाव खडकामध्ये, डोंगरामध्ये, दगडामध्ये असं तरी पण गावाकडली मजा काहीतरी वेगळीच असते. तर मग त्यानंतर आम्ही उतरलो होतो ना, आम्हाला त्या डोंगराच्या थोडंसं पायथ्याखाली जायचं होतं. तर मग त्यानंतर आम्ही विहिरीकडे गेलो. विहिरीला थोडंसं पाणी होतं आणि हे सहा आठ परसाची विहीर आहे. म्हणजे पहिले छोटी होती, नंतर पहिले सहा परसाची होती, नंतर खोदून आठ परसाची केली, कारण की पाणी पुरत नव्हतं. आणि हे याला काय म्हणतात तुमच्याकडे? आमच्याकडे याला नंदीबैल म्हणतात. आणि मस्त असं ते नाही का बघा, एवढं उन्हामध्ये फक्त ते उन्हाळ्यामध्ये दिसतात, कारण पावसाळ्यामध्ये पाऊस असतो. उन्हाळ्यामध्ये हे बनवतात. आणि असे एक प्र दोन तोंड असं शेंड त्या किड्यांना. तर अशा प्रकारचा ते किडा असतो, पण छान असतो. त्याचे बन घर बनवायचे स्ट्रक्चर खूप छान असतं. तर मग त्यानंतर मग त्या हातावर घेतल्यावर अशा प्रकारचा तो असतो. आणि त्याला ना परत सोडून आहे ना आम्ही पुढच्या दिशेने गेलो. आणि हे जांभळं, कारण की आम्ही याच्यासाठी तेवढ्या लांब आलेलो. आणि खूप मोठं असं झाड होतं, पण ॲक्च्युली काय झालं होतं, थोडी थोडीच पिकले होते. तर त्यानंतर वर वगैरे चढून माझ्या भावांनी ना खूप काढली होती. आणि मी मस्त बसून ना वारं वगैरे सुटले, मी मस्त बसून ना खायचं काम केलं फक्त, कारण की मला काय चढता वगैरे झाडांना येत नाही, त्यामुळं फक्त खाण्यामध्येच गुंग होतं. आणि कोणी कोणी जांभळं खाल्ल्यानंतर आपण आपली जीभ बघतो, अशी मस्त अशी जीभ ना जांभळी जांभळी होती. तर त्यानंतर जांभळं वगैरे खाऊन झालेली होती. मग आम्ही तसंच ना वरच्या साईडने चढलो, कारण इकडे पण आमची वावरं होती, मंदिर वगैरे होतं देवाचं. <clears throat> तर आलं तर म्हणलं मंदिरात जाऊन यावं. तर त्यानंतर आम्ही मस्त ना तिथनं ना वर निघ निघणार होतो, पण परत तो म्हणला थांबा आपण अजून जांभळं काढू. मग परत मागं येऊन परत जांभळं काढली. मग खूप म्हणजे खूप असे जांभळं प्रमाणापेक्षा जास्त जास्त जांभळं काढली. गावाला आहे ना रानमेवाचा काहीतरी आनंदच वेगळा असतो. तर त्यानंतर मी सगळ्यांना खाऊन वगैरे घेतलेली होती. आणि वर बघा झाड एक नंबर असं व्ह्यू होता झाडाचा. कॅमेरा असं तर एक नंबरच आलेला असतं त्याला. तुमच्या आशीर्वादाने आपण कॅमेरा पण घेऊ काही दिवसांनी. तर मग ही फांदीच तोडली ते डायरेक्ट. कारण जांभळं बघून मला खूप आनंद झाला. तर ही जांभळं एवढी झालेली होती, म्हणजे नाही का पिकली पिकली माझ्या भावाने गोळा करून दिली होती. आणि आम्ही हा व्हिडिओ काढत होतो, पण तो काय आम्हाला जमलेला नाही, कारण की आमचा कॅमेरा जरासा कॅमेरा त्याला पकडता येत नाही. तर मग आम्ही असं मस्त गळ्यात हात घालून वगैरे ह्या राना वगैरे. तिकडं आमची खाली आहेत ना घर आहेत आणि ते खाली ना मंदिर आहे आडवीच्या खाली.
आणि इकडं रस्ता वगैरे नाही का खेडला वगैरे जायला नाही इकडनं रस्ता, आणि ते आमचं गाव आहे. तर आम्ही पोज देऊन थोडं थोडं आम्ही फो म्हणजे नाही का व्हिडिओ काढलं, फोटो काढले. आणि ते तिकडे दिसेल ते आमचे गाव. आणि मस्त अशी व्हिडिओ असलं वारं सुटलेलं ना, वाटत उडून खाली जातोय का काय. आणि मग त्यानंतर ही ना फु फुलं दिसली मला, कारण की अख्ख्या रानामध्ये ना हीच ना फुलं ॲक्टिव्ह दिसत होती, म्हणजे नाही का डार्क होती, येल्लो होती आणि अख्खं सगळं ओसाड आहे ना, त्यामुळे ना ही फुलं जरा अशी उठून दिसत होती. मग ती घेण्यासाठी आम्ही गेलो आणि एवढी छान वाटत होती आणि ते फुलं एकच नंबर. आणि काय क कवायचे पण ना काही उन्हाळ्यामध्ये दिसतात फक्त फुले ना उन्हाळ्यामध्ये. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला नक्की सांगा, आमच्याकडे काय म्हणतात मला पण नाही माहिती, पण फुलं छान असतात हे आणि याला मोठ्या मोठ्यांना शेंगा येतात. तर हे अशा प्रकारचे फुलं मग त्यांना थोडीशी ना घ केसांमध्ये घातली का कशी दिसतात ही फुलं. पाठी पण मोठी फांदी लावली, कारण गजरा लावायची गरज नाही म्हणून. तर मग हे असं लुक दिसत होतं. पण त्यानंतर मी थोड्याच ना फुलांचा ना मी शॉट घेतला, पण तेवढ्यात माझा छोटा भाऊ आला आणि त्यांनी फांदी ओढून घेतली आणि पळून निघाला. आणि मग त्यानंतर मी परत थोडंसं फुलाचं आणि हे इकडं पडलं ना, इकडं मंदिर होतं आमचं छोटं देवाचं, तर ते बांधायचं काम चाललेलं आहे, बांधकाम चाललेलं आहे. आणि हे दिसतात ना हे आमचे देव. तर मला हे म्हणजे देव सगळे छान आहेत, पण मला हा देव ना पहिल्यापासून खूप आवडतं, कारण की त्याच्यात काहीतरी वेगळे असं नाही का आपलं खलबत्ता टाईप आहे ना, आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवावं लागतं देवाला गेल्यानंतर. तर आम्ही हे उचकून बघितलं कारण यांच्यामध्ये पाणी होतं. आणि त्यानंतर मेन देव म्हणजे आमची कळमजाई. आणि हे म्हणजे प्रसन्न वाटतं मंदिरामध्ये गेल्यानंतर आणि त्यांचं दर्शन वगैरे घेऊन येणं. अशा प्रकारे ब्लॉग एंड. चॅनल सबस्क्राईब करा. बाय.